तर मंडळी, तुम्हाला इथे यायचं असेल ना, तर मंदिराच्या मागून येण्यापेक्षा इथे नवीन रोड झालेला आहे बघा. म्हणजे आपण ज्या गडावरनं येतो ना, त्या टायमिंगला जस्ट इथे तुम्हाला दिसेल. ह्या मार्गे आलात ना, तुम्हाला लवकर जवळ पडेल. आम्ही ज्या मार्गाने आलो तो जुना मार्ग आहे, ॲक्च्युली हा नवीन मार्ग केला आहे, त्यामुळे हा तुम्हाला खूप सोपा पडेल. हा खूप लांब पडतो. इथली रहदारी कमी झाल्यामुळे थोडं घसरण वगैरे पण इथे झालेली आहे. त्यामुळे जेव्हा पण तुम्ही इथे याल ना, तेव्हा इकडनं वरतून येतानाच तिकडनं या, मग गडावरती आला तरी चालेल. खाली आल्यावर तुम्ही मंडळी बघू शकता, इकडनं ही जी नदी आहे ना, ही गंगा नदी सरळ इकडनं खाली जाते. आता इकडनं क्रॉस करून इथे पुढे जायचं आहे मंदिर. मंडळी, फायनल आपण पोचलोय बघा स्वयंभू अमृतेश्वर मंदिरात. तर हे बघू शकता तुम्ही मंदिर, आणि मंदिरात हे बघा सर्प आलेले आहेत इथे. इथे नंदी आहे आणि हे बघू शकता दोन सर्प आहेत इथे. आणि ह्याच्या खाली पूर्ण पाणी आहे आणि पाण्यावरती हे शिवलिंग आहे बघा. बघू शकता मंडळी, गौमुखातून जे पाणी येत आहे आणि ते पूर्ण पाणी इथे येत आहे बघा. आणि ह्याच्या जमिनीच्या खाली पूर्ण पाणी आणि पाण्यावरती शिवलिंग आहे. तर पूर्वी कसं होतं, बांधकामामुळे आता शिवलिंग वरती आलं, थोडं खाली होतं. आणि इथे बघू शकता अजून एक तुम्हाला सर्प दिसेल बघा. मंडळी, हे बघू शकता, इथून 2च मिनिटाच्या अंतरावरती हे मंदिर आहे. आणि आम्ही जे आलोय ते ह्याच्यापासून वरती गड आहे ना, तिकडनं आलोय बघा. मग तुम्हाला नेक्स्ट टाइम जेव्हा पण याल ना, तुम्ही या रस्त्याने आला तर तुम्हाला बरं होईल. तर मंडळी, वरती एक मंदिर आहे, आता आपण तिकडे निघालोय. रस्त्याची हालत, रस्ता काय एवढा अजून बनवलेला नाही, पण आता तिकडे जायचं आहे. थोडं चढण आहे, ते चढल्यानंतर तिथे एक वरती मंदिर आहे. तर चला आता बघूया ते पण मंदिर कसं आहे ते काय आहे ते. चला वरती जाऊया. चढण बघू शकता कसं अवघड आहे, आणि ते पण बिना चपल्याचं चढणं म्हणजे तर थोडं लयच अवघड आहे. आम्ही ऍक्च्युली गडावरती चपला वगैरे काढून आलोय ना, त्यामुळे. तर हे बघा, तुम्ही बघू शकता वरती एक छोटं मंदिर आहे, आता आपल्याला तिथे जायचं आहे. चला जाऊया.